मी साहेबांना वारंवार अक्कलकोटासाठी यायची विनंती करत होतो साहेब माझी अडचण आहे तुम्ही जेव्हा जेव्हा पाठीशी असता मी माईक घेतो मला बोलता येत नाही मला शब्द सुचत नाही ज्याच्या वेळी माईक फेऊन असं वाटतं खूप सारे विचार पण डोक्यात असतात पण पाठीशी साहेब असले की मला शब्द सुचत नाही तरी पण थोडासा धीर धरून मी बोलायचा प्रयत्न करतोय साहेब मगाशी बोलताना मी आवर्षून कारसेवक म्हणून आपला उल्लेख केला एक कारसेवकाचा मुलगा म्हणून साहेब मला सदैव त्याचा अभिमान आहे तुम्ही कारसेवक आहेत तुमच्या संख्ये हजारो व कारसेवकाला गेले म्हणून आज बावीस जानेवारीला रामलल्ला प्रतिष्ठापना तिथं बोलतो मी एकदा फक्त उपस्थित माझ्या अक्कलकोट मतदारसंघातील सगळ्या उपस्थित सगळ्या माता भगिनी युवकांना वडीलधाऱ्यांना माझ्या पासष्ट वर्षामध्ये अक्कलकोटचा जो विकासाचा अनुशेष शिल्लक होता मान्य देवेंजींनी जे भरभरून दिलं साहेब माझ्या बहिणीच्या डोळ्यात अश्रू या माझे वडील नाही आहेत माझे वडील काय ग्राहकसेवक होते सगळ्या उपस्थित सगळ्यांना एकदा विनंती करतो या पासष्ट वर्षाचा शेट्टीला साहेब मला पक्का आठवत दोन हजार चौदा ला मोहळच्या सभेसाठी मी गेलो होतो यशवंत त्याने गेले मोहोळ दोन हजार ला मोहोळ विधानसभेच्या प्रक्षासाठी साहेब तुम्ही आला होता मी एका गावचा सरपंच होतो कुठलाही मला राजकारणाचा जास्त गंध नव्हता साहेब दोन हजार चौदाला तुम्ही सांगितलं सचिन तुला एकोणीसशे निवडणूक लढवायची साहेब राजकारणात तुमच्या सगळं शब्द पाळला का नेता मी बघितला नाही तुम्ही ज्यावेळी सांगितलात तुम्ही सिरियसली बोलला होता पण साहेब मी सिरियसली नाही घेत बोलतो कारण राजकारणात आम्ही ऐकून आहे तिकीट खूप वाटायचे असतात खूप लोकांना शब्द द्यायचे असतात आणि मला कशासाठी शब्द द्या का एकशे साठ पासष्ट गावापैकी एका गावचा मी सरपंच आणि साहेब दोन हजार एकोणीस ला ज्यावेळी तुम्ही उमेदवारी दिलात फक्त माझी सरपंच माझ्याकडे पद होत मी आयुष्यात कधी नगरपालिका नाही लढवली पंचायत समिती नाही लढवली जिल्हा परिषद नाही लढवली दिग्गज नेते मंत्री झालेले आमदार तुमच्या दरवाजाला चौकटायला एक जागा कालत होते तुम्ही माझ्यासारख्या चार जनतेच्या पाठीशी गायलात मला उमेदवारी दिलात साहेब सचिनला नुसतं उमेदवारी नाही दिली सचिनला ना उमेदवारी दिली निवडून आणलं सचिनच्या पाठीशी गायलं सचिनचा क्रिएटर आणि सचिनचा प्रोटेक्टर ह्या दोन्ही भूमिका तुम्ही निभावल्या साहेब मला अक्कलकोट वाशीला विधानसभेतल्या सगळ्या जनतेला मला विनंती आहे ज्या नेत्यांनी आपल्याला एवढं भरभरून दिलं एकदा उठून त्यांच्यासाठी टाळी वाजवा सगळ्यांनी मोठं करत खूप खूप धन्यवाद साहेब मागे ज्यावेळी सत्ता आली नव्हती तुम्ही विरोधी पक्ष नेते होते तुम्ही अक्कलकोटला आलात आम्हाला सत्तेचा अप्रूप कधीच नाही आमचं जीव आमच्या नेत्यावर आणि आमच्या पार्टीवर हो आहे सत्ता असो नसो अक्कलकोट वासियांनी कधी विचार नाही केला आमच्यासाठी आमचा नेता आमची पार्टी महत्वाची साहेब त्यावेळी तुम्ही येऊन अक्कलकोटला शब्द दिला अक्कलकोटच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही आम्हाला वाटत होत सत्ता नाही साहेब कुठून पैसे देणार पण साहेब अक्कलकोटचे ची जनता प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवते केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्यावेळी सत्ता नव्हती राज्य सरकार एक आम्हाला देत नव्हतं साहेब तुम्ही माननीय नितीन गडकरी साठी आमच्यासाठी शब्द घातला आज तिला गेट वळसांग भोत्री चे मुस्तीचा रोड तो केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांकडून साहेबांनी मिळवून दिला आज वागदरीचा रस्ता बघा भूमिका वागदरी, पुड़। वागदरी। अक्कलकोट ते नागरसोर तोंडूर बॉर्डर म्हणजे केंद्र शासनाच्या माध्यमातून पीएम असेल हैदराबादचा रस्ता असेल म्हणजे रस्त्याचे प्रश्न असतील मेंदगी नगरपालिकेच्या तर ग्रामीण रुग्णालयाचं बांधकाम होत नव्हतं पैसे मिळत होते केंद्रीय मंत्री भारतीय मी जर निधीची यादी काढत बसलो तर अख्खा ठेवा लागणार अशा परिस्थितीमध्ये आम्ही अपेक्षाही केली नव्हती एवढं भरभरून तुम्ही आम्हाला दिलात सत्ता आल्यावर तुम्ही काय काय दिलात साहेब साक्ष आमची जनता आहे या आयुष्यात आमच्या मतदारसंघात मंत्री होऊन गेले आमदार होऊन ने गेले नेते होऊन गेले राज्याचे नेते होऊन गेले पण एवढा निधी एवढा विकास काम कधी मिळाले कोविड सारख्या परिस्थितीमध्ये साहेब या राज्याचे नेते ने राज्य चालवायची ज्यांची जबाबदारी होती ते घरात बसून फेसबुक लाईव्ह कोमट पाणी प्या म्हणून सांगत होते साहेब तुम्ही राज्यभर पायाला भिंडी लावून होता आम्ही बघत होतो तुम्ही स्वतः कोविडला आजारी पडलात पण तुमचा प्रवास नाही थांबला सारखा आदर्श माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यावेळी घ्यायचं हा प्रमाण असतो ज्यावेळी फिरतो असतो त्यावेळी चालत था नाही साहेब अक्कलकोट मध्ये हंड्रेड बेडेड हंड्रेड बेड बायपॅ सुविधा असलेली ऑक्सिजन सुविधा असलेली शंभर बेडेड मोफत हॉस्पिटल अक्कलकोटला आपण सुरु केलो आपण पीसी द्वारे त्याचं उद्घाटन केलं ज्यावेळी किशान दोन दोन पाच पाच लाख रुपये पैसे घेऊन फेटत होत बेड मिळत होत त्यावेळी अक्कलकोटमध्ये औषध गोळ्या इंजेक्शन सलायन ऑक्सिजन ही मोफत सुविधा आपण अक्कलकोट मध्ये दिला सिंचनाच्या बाबतीत साहेब एक दोन मिनिट जास्त घेतो जास्त नाही बोलत पण साहेबांना पुढचा सा प्रवास आहे येफलुक उपसान सिंचन योजनेचे आवर्जून इथं उल्लेख करावाचा आहे सत्तावीस वर्षे आमचा सा मतदारसंघ साहेब पाणी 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 म्हणून वाट पाहतो आमचे नेते तर भाषण करतात सत्तावीस वर्ष माझं कष्ट आहे सत्तावीस वर्ष माझं कष्ट आहे ज्या गोष्टीची लाज बाळगायला पाहिजे त्या गोष्टीचा अभिमान कसे बाळगतात आमचे नेते सत्तावीस वर्ष पाणी आणायला लागले की लाज बाळगणारी गोष्ट आहे जिल्ह्यातल्या सगळ्या सिंचन प्रकल्पाला पाणी मिळालं पण आखिल कोर्ट तहानलेलं राहिलं सर पण तुम्ही मुख्यमंत्री असताना आमच्या सुप्रमाला मंजुरी दिली आणि आज आमच्या दक्षिणच्या तालुक्यामध्ये तलावात पाणी मिळलं कोनूर धरणाचे आम्ही पाणी सोडलो पण दुर्दैवानी उजनीच ह्यावेळी कोरडी असल्यामुळे आम्हाला पूर्ण क्षमतेनं पाणी मिळालं नाही पण मला ही निश्चित खात्री आहे सर ज्या दिवशी उजनी शंभर टक्के भरेल या सतरा हजार हेक्टर अक्कलकोट विधानसभेतील जमीन ओलिताखाली येणार आहे कारण आता त्याची चाचणी आम्ही घेतलेली आहे आणि याचा श्रेय जर कुणाला जात असेल तर फक्त साहेब तुमच्यामुळे तुम्ही केला म्हणून हे आम्हाला अक्कलकोट वासियांना पाणी बघायला मिळालं साहेब खूप सारे विकास काम मतदारसंघासाठी तर केलेतच पण राज्य म्हणून जेव्हा बोलत असताना एक रुपयातून पीक विमा साहेब ज्यावेळी शेतकऱ्यांकडे पीक विमा बघायलाही पैसे नसायचे म्हणून शेतकरी पीक विमा भरत नव्हते पण साहेब पीक विमा भरायच्या अगोदर अक्कलकोट विधानसभेमध्ये दहा हजार शेतकरी पीक विमा भरायचे आज तुम्ही एक रुपयात केला तर तीस हजार लोक यावर्षी पीक विमा भरले साहेब महात्मा पुढे जनआरोगेशन बघायला वाढून पाच लाख रुपये केला मायमाऊली एसटीचा प्रवास आपण पन्नास टक्के केल्यामुळे मायामाऊली मायावी गेली असेल मुलीकडे गेली असेल नामदवंडाकडे ना गेली असेल देवधर्माला गेली असेल सर या जनतेची मायबाप जनतेची आपला आपल्याला दुआ अस लागेल की अक्कलकोटची जनता साहेब मदत केलेल्यांची जाण ठेवू गे माननीय मोदीजीने तर किती योजना दिले असंख्य योजना दिले आपण साहेब सहा हजार रुपये नमो शेतकरी अनुदान दिले आपण सुद्धा मोदीजींच्या साहेब काय काय दिलं हे जर अक्केलपोटच्या जनतेला सांगावं ला लागेल सगळ्यांना लागावं लागेल मोठं पुस्तक तयार जास्त बोलत नाही साहेब तुमचं प्रेम ही स्वामी समर्थांची पुण्यभूमी आहे तुम्ही जे जे आम्हाला दिलात ही जनता विसरणारी नाही आहे कारण जनतेनं बघितलंय नेते होऊन गेले मोठे मोठे मी मी म्हणला की नेते होऊन गेले, गे हो गेले। पण आमच्या अक्कलकोटसाठी कधी कोणी काही नाही केलं महाराष्ट्राचा टेल शेवटचा तालुका म्हणून आमचा तालुका न्याय काम तुम्ही केला साहेब आमचं आपलं सा प्रेम या अक्कलकोट वाशियावर असत राहू दे विखे पाटील साहेब पालकमंत्री असताना आम्ही होऊन दिला आजही तुम्ही पालकमंत्री नाहीत पण जेव्हा जेव्हा आम्ही तुमच्या दालनात येतो अक्कलकोटचा विषय म्हणला सचिन चांग अगोदर ही भूमिका असते पालकत्वाच्या भूमिकेत विखे पाटील साहेब तुम्ही कायम आमच्या सोबत माझ्या जिल्ह्यातील सगळे आमदार मंडळी नेते मंडळी मंचावर हो आहेत लोकसभेची निवडणूक तोंडावर घेऊन टाकलेले आज मोदीजी कुंभारीला आपल्याच मतदारसंघात देऊन राहिले खर तर साहेब माझ्या या लोकांचंही कौतुक आज मोदीजींच्या सभेला सकाळी कुंभारीला उपस्थित राहिले सकाळी कुंभारीला उपस्थित राहिले आणि संध्याकाळी तुमच्या सभेला तु उपस्थित राहिले एवढं मोठ्या संख्येनं कारण या जनतेचं प्रेम मोदीजीवर हो आहे या जनतेचं प्रेम देवेंद्रजीवर आहे हो की जनता नरेंद्र नरे आणि देवेंद्र नरे भाऊ प्रेम करणारी जनता साहेब माझ मनोबल संबोधना खर तर आजची ही सभा आभाराची सभा आहे आभार चार शब्दात व्यक्त करता येतील पण जे केलं ते कधीच शब्दात बोलताना येणार व्यक्त करताना येणार आभाराच माझं आभार आपलं व्यवस्था करत असताना साहेब दोन तीन मागण्या आहेत ह्या दोन तीन मागण्या जर आपण निश्चित पूर्ण मला खात्री आहे कारण आभाराच्या प्रदर्शनावेळी परत मागायचं नसतं हे संकेत असतात पण थोडस माझ्या अक्कलकोटच्या जनतेसाठी ह्या संकेतच्या मर्यादा मी तोडून आपल्याला साहेब दोन तीन मागणी माझ्यासाठी महत्वाच्या राहिलेल्या आहेत साहेब अक्कलकोटचे सगळे रस्ते अक्कलकोट सोलापूर अक्कलकोट तुळजापूर अक्कलकोट वाघदवी अक्कलकोट मैंदरी नंदुरनी अक्कलकोट नागणसू हे सगळे रस्ते मोठे झालेले आहेत अक्कलकोटचे अक्कलकोटची जेऊ तळवड मागे कर्नाटकाचा जोडायचा रस्ता हा एकच रस्ता साहेब लहान राहिलेला माझ्या मतदारसंघांना आणि ह्यामध्ये साहेब आम्ही मागणी केली हा मात्र अक्कलकोट तडवळ जेव तडवळ कोरशेगाव कर्नाटकाला जोडणार हा रस्ता साहेब खर तर गडकरी साहेबांकडून प्रिन्सिपली अप्रूव्ह होत पण काही कारणामुळे ते थांबलं पण आता आम्ही ह्यामध्ये आहे आणि साहेब मला निश्चित आशा आहे अडीचशे ते तीनशे कोटी रुपये लागतील पण हा रस्ता साहेब कर्नाटकला जोडला जाईल येणार येणाऱ्या आमच्या तडवळ भागातल्या जनतेचं सगळ्यांचं मार्ग सुखद होईल साहेब एक विषय साहेब दुसरा आणि महत्वाचा विषय खूप भावनिक विषय आहे राज्यभरातील लाखो लोक या अक्कलकोट नगरीत येतात मी जन्मल्यापासून बघतो साहेब अक्कलकोट दुष्काळात आहे अक्कलकोट वासियांना प्यायला पाणी साहेब आठ आठ दिवस दहा दहा दिवस पाणी मिळत आता दुष्काळ आहे कोंडूर धरणात पाणी नाही ठीक आहे साहेब पण धरण घशाला उशाला आणि कोरड घसायला अशी आमची परिस्थिती आहे पाणी असून वितरण व्यवस्था आमची खूप जुनी असल्यामुळे या शहराला स्वामींच्या भूमीला आम्ही पाणू देऊ शकत नाही याचं खूप खंत काय माझ्या मनाला आम्ही अंघोळ टू मधून अक्कलोड नगरपालिकेच्या वतीने साहेब पंच्याहत्तर कोटीची मागणी आपल्याला केलेली आहे साहेब आपण ह्या मागणीला मान्यता दिली तर अक्कलकोट शहराला चोवीस तास सातही दिवस बारा महिने पाणी मिळणार आहे साहेब माझी एवढे कळकळची विनंती आहे या, या स्वामींच्या भूमीला प्यायच्या पाण्याचा वडाव होऊ नये आपण हे आमची मागणी अशी की अमृत टू ची आमची मागणी अशी आणि साहेब शेवटचं मागणी एफ्रू कुपसा सिंचन करून आमच्या जनतेला पाणी द्यायचं काम आपण केलेलं आहे पण साहेब त्या व्यतिरिक्त आमची अजून एक उपसा सिंचन योजना आहे देगाव एक्सप्रेस अदरणी बापूंच्या आणि माझ्या दोघांच्या मतदारसंघातून आमच्या दोघांच्या मतदारसंघातून ही योजना जाते साहेब त्याचे निविदा स्तरावर हो आहे साधारण तीनशे कोटी रुपये त्याला मिळाले त्याची निविदा प्रक्रिया मंजूर झाली तर आमच्या देगाव एक्सप्रेसची ही मागणी पूर्ण होईल आमच्या या दक्षिण भागातील शेतकऱ्यांना ही पाणी मिळून जाईल एवढीच कळकळी श्री विनंती साहेब जास्त न बोलता या स्वामींच्या पूर्णभूमीवर साहेब आपली नजर मायेची नजर आजपर्यंत जी राहिलेली आहे आपली तशीच राहू दे आपल्या दोन्ही नेत्यांची आमच्या दोन्ही नेत्यांचं प्रेम या अक्कलकोट वासियाला रा, असंच राहू दे एवढीच मागणी मी स्वामींच्या चरणी करतो आणि पुन्हा एकदा मंचावर आलेल्या जिल्ह्यातले माझे सगळे नेते मंडळी सहकारी मंडळी साहेब शेवट शेवट मला बोलताना राहून गेलो मंचावर माझ्या सगळे आमदार सहकारी आहेत लोकसभेची बिगुल वाजलेली आहे आणि या सोलापूर लोकसभेमध्ये खूप सारे लोक मी उमेदवार उमेदवार म्हणून फेडायला लागले काँग्रेस पक्षाकडून आमच्या पक्षाकडून पार्टी जे आणि स्वयं गोष्टी पण असू दे कशात काही नसताना व्यक्तिगत टीका खरंच फेडायला लागले ज्या ज्या नेते अक्कलकोट मध्ये फिरत असताना वैयक्तिक आमच्यावर टीका त्यांना एवढंच सांगतो सुरुवात तुम्ही करायला लागला शेवट आम्ही करतो आणि शेवट आम्ही कधी करतो ज्या दिवशी लोकसभेची मतपेटी फुटेल ना साहेब या सोलापूर लोकसभेचा खासदार पहिल्या दोन्ही वेळेपेक्षा ह्या वेळान जास्त निवडून नाही आणत साहेब तुम्ही एवढ्या आमच्या पाठीशी राहिले तेवढे विकास काम केलात ह्या दोन्ही मळापेक्षा तिसऱ्या वेळा जास्त मतांनी निवडून राहत नाही आमचे सगळे मंचावरील आमदार असतील लोक पदाधिकारी असतील आम्ही निखडाने हा किल्ला लढवू हा भारतीय जनता पार्टीचा अभेदगड कायम थांबू पुढे कुणीही उभा होते त्यांना बडाभयाची चव चाकवल्याशिवाय सोडणार नाही एवढी घाई ग्वाही देऊन तो धन्यवाद सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रूपए स्पाइस एंड आइस इवेंट की सुपर सेवर ऑफर कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एन आइस इवेंट जयेश दरबी कलेक्शन कॉटन लिनन या सह अनेक ब्रांडेड कंपनिया शर्टिंग साठी जयेश दर्बी कलेक्शन रस्ता मोदी पंका जवळ सोलापुर